Audio Jungle.
लोकसभा निवडणुकीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचारी यांचे पहिले प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे. सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण दिनांक बावीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत पूर्ण करावे. प्रशिक्षणाची जागा व अन्य सर्व सुविधा चांगल्या प्रकारे उपलब्ध करून द्याव्यात. हे दुसरे प्रशिक्षण अत्यंत महत्त्वाचं असल्याने सर्व अधिकारी कर्मचारी प्रशिक्षणात अत्यंत सूक्ष्मपणे माहिती घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित लोकसभा निवडणूक आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठीचे निवडणूक खर्च निरीक्षक उमेश राठोड, माढाचे निवडणूक खर्च निरीक्षक मृण्मय बसाक, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, पोलीस शहर उपआयुक्त दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी गणेश निराळे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी व विविध समित्यांचे नोडल अधिकारी उपस्थित होते.
Then our work. During the inspections, many a time a lot of क्या है, कोई भी आके।